उद्या सकाळी मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर सकाळी 10 वाजता दोडामार्ग शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन करून पुष्पहार अर्पण करून या जनआंदोलनाची सुरुवात ही होणार आहे. या जनआंदोलनाला दोडामार्ग तालुकावासीय, सासोली ग्रामस्थ, सिंधुदुर्ग जिल्हावासीय आणि शिवसेना उबाठा, महाविकास आघाडी, सर्व अनेक संघटना, अनेक पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा, त्या ठिकाणी मनसे असेल, भाजप असेल, आपण पाहिलं सगळ्यांचा पाठिंबा या आंदोलनाला, या जनआंदोलनाला आहे आणि मोठ्या संख्येनं ग्रामस्थ या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. दोडामार्ग चौकातून हे आंदोलन तहसीलदार कार्यालयापर्यंत या ठिकाणी जाईल. महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसेना उबाठा गटाचे सर्व पदाधिकारी हे या सगळ्या आंदोलनामध्ये आणि जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यातील जनता, सासोली ग्रामस्थ हे याच्यामध्ये सहभागी असणार आहेत. सगळ्यांचा पूर्ण या निमित्तानं मिळालेला आहे. मी सर्वांचा आभारी आहे. आपल्या पत्रकारांचा सुद्धा, सोशल मीडियाचा सुद्धा आभारी आहे की ज्या पद्धतीनं आपण या सगळ्या बातम्या लोकांपर्यंत पोहोचवला आणि जनसामान्यांच्या न्याय मिळण्याकरता जनतेचा हा संघर्ष आहे, आमचा सगळ्यांचा संघर्ष आहे. या इथल्या तालुक्यातल्या जनतेला न्याय मिळण्याची ही लढाई आहे. खरं तर काल सकाळी 11 वाजता सासोली ग्रामस्थांनी एक कार्यालय सासोली ग्रामस्थांच्या वतीनं त्या ठिकाणी उभारण्यात आलं आणि त्या कार्यालयाचं उद्घाटनसुद्धा माझ्या हस्ते झालं. मोठ्या संख्येनं गावातील लोक, जनता त्या कार्यक्रमाला उपस्थित होती. खरं तर आपल्याकडे पत्रकार परिषद झाल्यानंतर ज्यावेळी दोडामार्गला मी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यावेळी शासनाला सांगितलं होतं, महसूल विभागाला सांगितलं होतं, वन विभागाला सांगितलेलं होतं, भूमी अभिलेख असेल, दुय्यम निबंधक असतील, सरपंच, ग्रामपंचायत, ग्रामप्रशासन असेल किंवा पोलीस असतील, या सगळ्या अधिकाऱ्यांना त्याचवेळी मी पत्रकार परिषदेतनं सांगितलं होतं की जर आपण 24 सप्टेंबरपूर्वी जर या बाबतीत न्याय दिला नाही तर 24 सप्टेंबरला माझं आंदोलन निघेल, ही भूमिका मी त्यावेळीच आपल्या पत्रकार परिषदेतनं जाहीर केलेली होती. आणि म्हणून आज 24 तारीखपर्यंत कुठलेही निर्णय हा या शासनाने घेतलेला नाही, या विभागाने घेतलेला नाही आणि म्हणून हे जनआंदोलन या ठिकाणी मला महाविकास आघाडीला, शिवसेना उभा गटाला त्या ठिकाणी करावं लागतं. खरं तर तुमच्याकडे पत्रकार परिषद घेतल्यानंतर मी 2 दिवसानंतर वन विभागाला भेट दिली होती, सावंतवाडीच्या वन विभाग कार्यालयात. तर त्या कार्यालयामध्ये मी जेव्हा गेलो त्यावेळी आपण आंदोलन केलं, ज्यावेळी 10/4/2023ला या दोडामार्ग शहरामध्ये सासोली ग्रामस्थांच्या वतीनं, दोडामार्गवासियांच्या वतीनं, त्यावेळी वन विभागाने सांगितलं होतं की 300 एकरामध्ये फक्त 97 झाडांची तोड आहे आणि 35,000चा दंड आहे. पण ज्यावेळी मी काल 2 दिवसापूर्वी वन विभाग सावंतवाडी कार्यालयात गेलो त्यावेळी तिथं 6,000पेक्षा अधिकची झाडं कत्तल झाली बेसुमार आणि जवळजवळ 20 लाखापेक्षा अधिकचा दंड त्यांना आपण दिलेला आहे, तशा प्रकारच्या नोटीस बजावलेल्या आहे, अद्याप नोटीस दंड भरलेला नाही. ही भूमिका त्या ठिकाणी मांडली. म्हणजे त्यावेळी सांगितलं होतं 97 झाडं 300 एकरामध्ये आणि 35,000, आणि ज्यावेळी मी 2 दिवसापूर्वी वन विभागाकडे गेलो तेव्हा 6,000 झाडांपेक्षा अधिकची झाडं आणि 20 लाखापेक्षा अधिकचा दंड, म्हणजे यामध्ये किती गोडबंगाल आहे, म्हणजे हे सुद्धा आकडे खोटे आहेत. म्हणजे 6,000पेक्षा जवळजवळ त्याच्यापेक्षा 4-5 पटीनं अधिक झाडं ही त्या ठिकाणी जंगली दुर्मिळ झाडं ही त्या ठिकाणी तोडलेली आहेत. नुसतंच तेवढंच नाही तर राखीव जे वनक्षेत्र आहे त्या वनक्षेत्रामध्ये सुद्धा यांनी वृक्षतोड केलेली आहे. ह्या जागा दोडामार्ग तालुका इको सेन्सिटिव्हमध्ये येतं, इतर वनामध्ये येतं आणि म्हणून अशा पद्धतीची वृक्षतोड सुद्धा त्याबाबत सुद्धा फार अनेक प्रश्न या ठिकाणी विचारले आणि एवढं सांगितलं की 17 महिने झाले आपण अद्याप याबाबत गुन्हा दाखल का केलात नाही, कारवाई आपण का केलीत नाही, याबद्दल त्या ठिकाणी त्या कार्यालयात ते निरुत्तर होते, त्यांना त्यांनी उत्तर देऊ शकले नाही. आज मी भूमी अभिलेखच्या कार्यालयामध्ये गेलो. भूमी अभिलेखच्या कार्यालयामध्ये त्यांना स्पष्ट सांगितलं की मोजणीचा अधिकार तुम्हाला नाही, कारण हिस्से वाटपाची जी मोजणी आहे ती मोजणी ही दिवाणी न्यायालयाचा अधिकार आहे.
म्हणजे ते जे मोजणी करायला त्या ठिकाणी गेले होते, खरं तर मोजणी ही संपूर्ण नकाशाची व्हायला होती, कारण त्या जमिनी या सामायिक आहेत, तिथे हिस्से वाटप ठरलेलं नाही, आणेवारी झालेली नाही, स्वतंत्र सातबारा झालेला नाही, कोणाची जमीन कोणती आहे हे ठरलेलं नाही. असं असताना या ठिकाणी आणि सह हिस्सेदार जे आहेत सगळे त्यांची त्या ठिकाणी सहमती नसताना आपण त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं मोजणीसाठी गेला, तुम्हाला अधिकार काय? कारण हे मोजणीचे अधिकार महसूलचे आणि भूमी अभिलेखचे हे न्यायालयाकडे आहेत, दिवाणी न्यायालयाकडे त्या ठिकाणी अधिकार आहेत आणि त्यांचे अधिकार हे त्या ठिकाणी काढलेले आहेत. आणि म्हणून आधी संपूर्ण क्षेत्राचा जो काही भाग हिस्सा एखाद्याने जर समजा विकला, समजा एक सामायिक प्रॉपर्टी आहे आणि आपण कुटुंबातलेच आहोत, समजा एकच समजा आहोत, तर एखाद्याने विकला त्रयस्थ माणसाने, तर अशा वेळी दिलेल्या कोर्टाच्या दिवाणी कोर्टाचा जो अधिकार आहे त्या अधिकाराचा वापर त्याच्या हुकमाशिवाय या त्रयस्थ व्यक्तीला, म्हणजे जो त्रयस्थ, ही तर त्रयस्थ व्यक्ती आहे, परप्रांतीय आहे, म्हणजे कुटुंबातलं वाटप असेल तर आपण समजू शकतो, पण त्रयस्थ व्यक्तीला जर त्या ठिकाणी ताबा द्यायचा झाला त्या जमिनीचा, तर दिवाणी कोर्टाच्या वाटपाच्या हुकमाशिवाय, दिवाणी कोर्टाच्या वाटपाच्या हुकमाशिवाय हा ताबा देता येत नाही. आज सासोलीची परिस्थिती अशी आहे की संपूर्ण जमिनीचा ताबा सर्वे नंबर 23 मधल्या 1250 एकर सुमारे जमिनीचा ताबा, 300 एकर जमीन त्यांनी विकत घेतलेली आहे आणि उर्वरित सगळ्या जमिनीचा ताबा हा त्यांनी त्या ठिकाणी घेतलेला आहे. असा ताबा त्या ठिकाणी त्यांना देता येणार नाही आणि हा सुप्रीम कोर्टाचा कायदा 2003 मध्ये पारित झालेला आहे. हिस्सेवारी काढण्याचे अधिकार महसूल आणि भूमी अभिलेखला नसून ते दिवाणी कोर्टाला ते आदेश आहेत. पोट हिस्साची मोजणी केली आणि त्याचा हिस्सा जर ठरवला तर तो हिस्सा ठरवल्याशिवाय, म्हणजे जो हिस्सा ठरवल्याशिवाय पोट हिस्स्याची मोजणी करता येणार नाही. म्हणजे जे पोट हिस्स्याची मोजणी करायला जे भूमी अभिलेखचे अधिकारी त्या ठिकाणी गेले होते, हे त्यांना आधी अधिकार नाही, मोजणीचा तो अधिकार त्यांना नाही आणि म्हणून त्यांचे सगळे अधिकार हे महसूलचे आणि भूमी अभिलेखचे कोर्टाने काढून घेतलेले आहेत. त्यामुळे कलम 87, कलम 85 हे केव्हा वापरणार, जेव्हा सगळे हिस्सेदार सहमतीनं असतील तरच, सर्वांची संमतीचा जर अर्ज असेल तरच त्या ठिकाणी अशा प्रकारच्या मोजणीचं किंवा हिस्से वाटपाचं त्या ठिकाणी काम होऊ शकतं. या विषयामध्ये कुठल्याही सहभागदाराची ही त्या ठिकाणी मोजणीसाठी संमती नाही आहे, विरोध आहे. त्यामुळे या सगळ्या बाबतीत ती चौकशी व्हावी आणि त्याचप्रमाणे ज्या लोकांच्या हरकती आहेत त्या लोकांच्या 16(2) प्रमाणे या हरकतीबाबत चौकशी व्हावी, हा त्याच्यामध्ये विषय आहे. खरं तर भूमी अभिलेखची मोजणी जे मोजणीला गेले होते, मोजणी ती होऊ शकली नाही. लोकांनी हरकती घेतली आणि पोलीस बळाचा वापर केला होता. यांना त्या ठिकाणी कुठलाही अधिकार नव्हता आणि त्यामुळे त्यांचं जे कृत्य आहे भूमी अभिलेखचं मोजणीचं, हे गैरकृत्य आहे आणि म्हणून ज्यांनी हे केलेलं आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, त्यांच्यावर चौकशी व्हावी आणि जे दोषी असतील त्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी.